पुढं बाबाचं ताताचं लईच जमना झालं. ताता माझ्या माईचा बाप होता, त्याला कुणी बी नव्हतं. आता तो लई थकला होता. ताताला कसार आली होती, हातपाय सुजले होते. लई दिवसाच्या कसारीमुळं त्याला मुऱ्या मटण खायला मिळालं नाही. त्याला मुऱ्या खाऊ वाटू लागलं, पण थकल्यानं त्याची शिकार बंद झाली होती. ताता जावळीला जायचा म्हणू लागला. जावळीच्या मेहुण्याकडं लई डुकरं होती, म्हणून ताताला जावळीला नेऊन सोडलं. ताताच्या पोटात लई दुखायचं, बर त्याला दवाखान्यात नेलं नाही. घरीच त्याला कुळवाच्या इडीनं पोटावर डागलं. त्याचं इतकं दुःख झालं की त्यात आळ्यासुद्धा पडल्या होत्या. माय मला ताताच्या दुःखातलं आळ्या काडीनं काढायला लावायची. ताता जावळीला गेल्यावर त्याचं दुखणं वाढतच गेलं. त्या दुखण्यातच ताता मेला म्हणून कळालं. ताताच्या मातीला माय, दादा, अण्णा, भाऊ गेले, पण मला आणि हरचंदाला तिकिटाचं पैसे नाहीत म्हणून नेलं नाही. माय, दादा, अण्णा, बाहू जावळीला ताताच्या मातीला गेल्यावर मी आणि हरचंदा आणि भाभी घरीच होतो. मी हरचंदा ताताची आठवण काढून रडू लागलो. तेव्हा हरचंदाला फेकर आलं. हरचंदा समद्या घरात आरडू लागला, लाळ गाळू लागला, वकाऱ्या करून समद्या घरात गडबडा लुळू लागला. मला लई भ्या वाटू लागलं. हरचंदाच्या तोंडावर ठेवण्यासाठी घरी जोडा चपूल काय बी नव्हतं. तेव्हा मी जवळच्या बेबड्याच्या ओकंड्यावरचा फाटका जोडा हुडकून आणला आणि हरचंदाच्या तोंडावर ठेवला. तेव्हा त्याला सुशा आली. कधी कधी दादाची बायको गावात जात उपटाय जायची, तेव्हा मी बी तिच्या संग गोणी घेऊन जायचा. गोणी ते गारगोटी उलील टाकी राहायचं, लाकडाच्या ढलप्या राहायच्या. भाभी जातं काढायची. जातं काढण्या आधीच कुणब्याच्या बाया जात्यातल्या पिठाला शिवू नये म्हणून अगोदरच पीठ काढून घ्यायच्या. त्याच्यानं भाभी कधी कधी मला गेल्याबरोबर जात्याला शिवाय सांगायची. म्हणजे जात्यातलं पीठ बाटलं की आपल्यालाच मिळतं आणि उकटायचा एक आणा बी मिळतोय. म्हणून मी आधी गेल्यावर जात्याला शिवायचा. भाभी म्हणायची, लेकरू भुकेजलंय मालकीन, लेकराला शिळा तुकडा बिकडा द्या की. मग कवा कवा शिळी भाकर शिळ कोरड्यास ताक द्यायचं. तेव्हा मी गडबडीनं गोणीतली वाटी काढायचं आणि त्यात वाढून घ्यायचं आणि तिथंच खायचं. जातं उकटायचा धंदा रोज चालायचा नाही.
पर दूध विकू लागल्यानं आमची बंडाळ व्हायची नाही. घरचं आणि गावातलं दूध गोळा करून माय रोजनं विकाय लातूरला जायची. येताना आम्हाला काय काय खायला आणायची. कधी कधी दूध नासलं की माय ते घरी आणायची आणि रडायची. मला मात्र बरं वाटायचं, का तर त्या दुधात गूळ टाकून दादा खडूस करायचा आणि मला खाय द्यायचा. मायचा दुधाचा धंदा चांगला चालायचा. त्याच्यानं आमच्या भावकीचे जळायचे आणि कधी कधी रातच्यालाच भरलेल्या चरव्या शिक्यावरून चोरायचे. मग माय चोरी झाली म्हणून रडायची. मायनं दुधाच्या पैशावर तीन चार पत्र घेतली आणि पाल्याचं पाचटाचं कोपट काढून दगडाची भिंत रचून वरी पत्र टाकलं. दुसऱ्या बाजूला गोटा केला. गोट्यात म्हशी शेळ्या बांधायच्या. दरवर्षाला निरगुडीचे फोक आणून त्याच्या बांधाट्या काढून आंबाड्याचा पड घालून गोशानं पावसाळ्याच्या तोंडाला आमच्यात शिवायची मिठी राहायची. पाचटाचं कोपट जाऊन पत्र्याचं घर राहायला मिळाल्यानं समद्याला त्याचं लई कौतिक वाटू लागलं. पत्र घालण्याआधी आमच्या घराला पाऊस आला की खाली वलं वरून वलं असं राहायचं. पाणी उपसून टाकाया घरात एक माणूस राहायचा आणि जिथं गळलं तिथं टोपलं वाटी परत ठेवायची. घरातले समदे बासनंसुद्धा गळ्याच्या जागी ठेवाय पुरायचे नाही. वल्यातच गोधडं टाकून झोपावं लागायचं. मी एक एक महिना आंघोळच करायचं नाही. मला बारक्यापणी लय वंगळ सवय होती. कुडत्याच्या हाताच्या मनगटानं शेंबूट पुसायचा आणि कुडत्याचा शेंबडाचा भाग तोंडात घालून चघळायचा. कुडतं खरट खरट लागायचं. मी तसंच चघळत राहायचं. त्याच्यानं कुडतं चघळून चघळून फाटायचं. तिथलं फाटलं की दुसरीकडे चघळायचं. मला शेंबूड बी लई यायचा. घाणेरडा राहिल्यानं माझ्या डोक्यात खवडे पडले होते. इतके खवडे झाले की नुसतं पाणी पू डोक्यातून यायचा. म्या डोक्याला हात लावायचं आणि वास घ्यायचा. डोक्यातले केस चिकट पू पाण्यानं घट्ट चिकटलेलं असायचं. मग एकदा मी माईला खवडे दाखवले. कडू बाड्या किती दुःख झालेत रे, आज पस्तोर सांगितलं नाहीस, मर आता, असं म्हणून मायनं दादाला कातर आणायला लावली आणि माझं मोकळं केस कापलं. दुखावरच्या खपल्या बी काढल्या. माझ्या खवड्यात आळ्या पडल्या होत्या. माय लय घाबरली. हे आय मायचं दिसतंय. म्या रांडेने गेल्या महिन्यात एक मंगळवार सोडून दिलते म्हणूनच माझ्या लेकराला असं झालंय म्हणाली. पुन्हा चुलीतली गौरीची राख आणून म्हणाली, हे I my, माझ्या लेकराचं दुःख नीट कर. मी जवर तुला बोकड कापणार नाही तवर शुक्रवार मंगळवार दोन्ही बी करते. म्हणून माझ्या डोक्याला राख पुसली आणि दुखावर बी टाकली. पुन्हा गावात जाऊन गणपती धनगराला आणले. गणपती धनगरानं खिशातून मेंढ्याचं कीड काढायचा चिमटा काढला. मला मायनं आणि दादानं कुडाला बांधलं, वरून हातपाय बी बांधलं. गणपत धनगरानं मेंढीला लावायचं फिनेल माझ्या खवड्यावर वतलं. माझा जीव गेल्यावानी झाला. आग पडल्यानं म्या आरडू आरडू रडू लागलो. माय म्हणाली, गप बस मुडद्या, बघ कसे किडेमध्ये वळवळ करू लागलेत. गणपती धनगर माझ्या डोक्यातले किडे चिमट्यानं गप्पा गप्पा धरून काढू लागला. मी सारखा रडत राहिलो. मग मायनं गरम पाण्यानं मला आंघोळ घातली. तवर दादानं आईच्या देवाजवळ असलेल्या लिंबाच्या झाडाच्या धपल्या आणि एक आण्याचा कात आणला. धपल्या आणि कात वाटून खोबऱ्याच्या तेलात मिसळलं आणि समध्या दुखावर लावून उन्हात बसवलं. पहिल्यांदा लय आग झाली, पर हळूहळू बरं वाटलं. मायनं घरचंच एक बकरं कापायचं ठ ठरवलं. आईचं महात्म्य आमच्या घरी लई होतं. गावातलं आईचं देऊळ आमच्या घरच्यांनी बांधलं होतं. ती आई तुळजापूरहून माझ्या आजीनं तिरगाईला जाऊन पाय घासायचा दगड म्हणून आणली होती. पर घराजवळ आल्यावर आजीच्या अंगात आलं, मी पाय घासायचा दगड नाही, मी तुळजापूरची आय हाय, मला इथंच बसवा म्हणाली. त्या दगडाला तिथंच बसवून दाबड टाकून देऊळ बांधलं. त्या आईचे मानकरी पुजारी आम्हीच होतो. तेल शेंदूर लावून दगडाची आई साठ सत्तर किलो वजनाची झाली. एका मंगळवारी पहाट पहाटच उठून बकऱ्याला हलगी वाजवत आईकडं आणलं. मुसलमानाच्या करीम चाच्याला बोलावून आणलं. घरातले समदे लोक बकऱ्याचे हळद कुंकू लावून पाया पडले. समद्याच्या पहिलं मला पाया पडायला लावलं. सगळ्याच्या मागून मायनं बकऱ्यावर पाणी शिंपडून पाया पडली. बकऱ्यानं झिंजाडा दिला. करीम चाच्यानं अल्ला असं म्हणून बकऱ्याला आडवं पाडून खड्याजवळ मुंडकं धरून गळा सोडविला. रगत भळाभळा वाहून आईच्या समोरच. माय रोज दूध इकायला लातूरला जायची. मला हमेशा म्हणायची, मी तुला लातूरला घेऊन जाते, पर मला काय न्यायची नाही. काय ना काहीतरी खायला आणायची, पर लातूरला न्यायची नाही. लातूरला जायसाठी मी लय रडायचा. एकदा लातूरला सिद्धेश्वरची जत्रा होती. मी मायच्या पाठीमागं आठवड्यापासून लागलो. मला जत्रा बघायची हाय. मला लातूर लय बघाय वाटायचं. तिथं मोटारी, फटफटी, रहाट पाळणे असत्यात म्हणून ऐकलं. हॉटेलात चांगलं चुंगलं खाय मिळतं म्हणून बी लई जावं वाटायचं. सिद्धेश्वरची जत्रा आली तेव्हा माय म्हणाली, लक्ष्या आज येऊ नगस, लय गर्दी राहते या, उद्या दारू उडवत्यात, तू उद्या चल. मला मायचं काय खरं वाटना. म्या ठरविलं मायला चुकवून जत्रेला जायचं. माय लातूरला गेल्यावर त्या दिवशी म्या शेळ्या राखाय गेलो नाही. समद्याचा डोळा चुकवून एकटाच लातूरला निघालो. सकाळी मायनं रडताना दोन आणे दिलते, ते खमिसाच्या खिशात होते. वाटनं एक यलामाची बैलगाडी लातूरला चालली होती. मी तिच्या मागं मागं चालू लागलो. जत्रा कुठं हाय ते मला माहीत नव्हतं. गाडीत बेंबड्याचा गडी होता. मी त्याला हळूच विचारलो, कारभारी मला जत्राला जायचं हाय, कोणचा रस्ता जातो या? तेव्हा त्यानं सांगितलं, असंच नीट जा, पुढं राखीसाकडे एक रस्ता जातो या, तिकडं वळ. त्यानं सांगितलं तसं म्या मुकाट्यानं चालू लागलो. मला वाटलं लातूर शार धनेगावहून थोडं ढगळ असल, पण लातूरात गेल्यावर जिथवर बघल तिथवर सगळे घरच घर दिसायला लागली. रस्त्यानं माणसं, सायकली, रिक्षे, बस दिसू लागल्या. आमच्या गावच्या रोकडोबाच्या जत्रेत म्या नकली बसा बघायचा. बसात माणसं कसं बसतेत, बस माणसं कसं नेते याचा नुसता विचारच करायचा. आता लातूरात खरी खरी बस बघून म्या लई खुश झालो. हॉटेलात भजे जिलबी बघून लई खावा वाटू लागलं. हॉटेलात माझ्या एवढं पोरग चटचट काम करीत होतं. मला वाटलं साळत जाण्यापरीस आणि शेळ्या राखण्यापरीस मायनं मला हॉटेलात नोकर ठेवावं. मला भज आणि जिलबी किती बी खायला मिळल. जत्रेत बघायचं झाल्यावर लई जागी फिरलो. गावचे लोक बी दिसेनात आणि मायचं हॉटेल बी कुठं आहे ते कळना. कुठं जावं तर समदे सिमेंटाचे रस्ते सारखे दिसू लागले. घरं बी सारखेच वाटू लागली. मला काय बी कळना झालं.
मला लई रडू येऊ लागलं आणि रडत सडकनं माय माय म्हणत फिरू लागलो. रस्त्यातलं लोक हे पोरग चुकलं बघा, कुण्या गावचं हाय म्हणू लागले. तवर गावाकडं माहीत झालं की म्या एकलाच लातूरच्या जत्रेला गेलो. पोरग लातूरात चुकलं म्हणून दादा लातूरला आला. कुणीतरी दादाला सांगितलं की एक पोरग जत्रेत चुकून फिरू लागलंय. तवा दादा पळतच मोरेच्या हॉटेलपाशी गेला आणि मायला सांगितलं, लक्ष्मण्या लातूरला आलाय, त्याला बघावं लागल. तवा माय आणि दादा मिळून मला वाढूळ हुडकले, पर म्या काय त्यांना गवसलो नाही. मग मायला मोरे हॉटेलवाल्यानं दौंडी द्यायला सांगितलं. दौंडीवाला, धनेगावचं एक पोरग चुकलं हाय, ज्याला मिळल त्यानं मोरेच्या हॉटेलात आणून द्यावं हो, असं आरडत फिरू लागला. म्या गजगोलाईत रडत एका दगडावर बसलो. मला दौंडी ऐकू आली. मोरेच्या हॉटेलचं नाव ऐकल्यावर म्या पळतच दौंडीवाल्याकडे गेलो. म्या धनेगावचं हाय हो म्हणून दौंडीवाल्याला सांगितलं. तेव्हा त्यानं मला माय आणि दादाकडे नेलं. माय आणि दादा मला जवळ घेऊन रडू लागले. रडून झाल्यावर दोघांनी बी मला मारलं. पुन्हा असं कुणाच्या बी मागं लागून लातूरला येतोस का, भाड खाऊ, बस खाली, चंगरून मारायचं आहे का, असं काय बी म्हणू लागले. मग म्या मोठ्यानं रडू लागलो. तेव्हा मायनं एक छटाक जिलबी घेऊन दिली. म्या रात्रीच्याला घरी गेल्यावर समदेच मला होडी होडी करू लागले. माय आमची नाकाच्या हाता बोटानं संसार करायची. बाबानं भिंतीला एक पडथाळ करून घेतली. त्या पडथळात बाबा काय ठेवत होता ते त्यालाच माहीत. त्याला एक लहान ग कुलूप राहायचं. माय मातर चांगले जिनस उतरंडीला नसता सलदात ठेवायची. आमचा संसार म्हणलं तर दोन सलद, उतरंडीचे दहा बारा गाडगे, काश्याच्या दोन पराती आणि मायनं आपल्या कमाईतून घेतलेली नाऱ्यानं चोरून आणलेली पितळी घागर. पराती आणि घागर सणावारालाच सलदातून निघायच्या. एकदा माय कसरीनं आजारी पडली तवा दूध विकायचं बंद झालं, कमाई बंद पडली म्हणून बाबानं शेळ्या ऐकल्या आणि काही दिवस घर बागवलं. पण घरात खाण्यापिण्याची हरबड व्हायला लागली. तस तसं एक एक जनावर विकून पोट भरू लागलो. तरी बी दवाखान्याचं नाव नाही. निस्ता आईचा अंगारा लावायची आणि म्हणायचं, मायला मोठा भैरवासा झालाय. माय म्हणाली, जावळीला जाणता हाय तिथं न्या. ज्या मायनं संसाराचा गाडा चालविला तिला न्यायला नुसते दोन चार रुपये पाहिजे होते. त्याच्यासाठी अण्णा दादा गावात फिरून आले, पर कुणी बी दिलं नाहीत. मायनच विकत आणलेला पितळचा तांब्या संग घेऊन गेली. तुळशीरामाच्या गाढवावर लातूरला घेऊन गेली. जाताना माय म्हणाली, माझ्या लेकराला नीट सांभाळ ग केसरबाई, काशीबाई, माझा काय बी भरोसा नाही. म्या मायजवळ रडू लागलो. मायलाच जायला खर्च नव्हता, तेव्हा मला कसं नेणार? लातूरला पितळचा तांब्या मोडून आगीन गाडीचं तिकीट काढलं. माय आणि अण्णा जावळीला गेले. पुन्हा अण्णा माघारी आला. मायला तर आता लय बरं वाटत नव्हतं. आमचं तर नुसतं हाल चाललं होतं. वहिनी आणि भाभी खुरपाय जायच्या. तवा रातच्याला एक शेर दाणे आणायचं, त्याचं माडगं करायचे, कण्या करायचे. घरी म्हातारी म्हैस, मैनी अन जनी होत्या. त्यांचं सारं दूध वरव्याने इकायचं अन उपाशी पोटी दिस काढायचं. मग जावळीहून एक माणूस आला, म्हणाला, धोंडाबाई देवा घरी गेली. समदे लोक मोठमोठ्यानं रडू लागले. मी बी बोंबलू बोंबलू रडत होतो. तेव्हा मला समदेस गळ्याला लावून रडत होते. मायच्या मातीला जाण्यासाठी दादा दोन कास्याच्या पराती आणि तांब्या गहाणवत ठेवाय गेला, पर कुणी बी ठेवून घेईना. भांड्यावर आमचं नाव होतं तरी बी चोरूनच आणलेले असतील म्हणून घ्यायचे नाहीत. तेव्हा दादा कातावून म्हणाला, हे गाव हाय का ह्याच्या मायची गांड? तांब्या ठेवून गाडगं मिळत नाही, लातूरला नेऊन इकतो. मी आणि हरचंदा रडत होतो. आम्हाला बी न्या, मायचं तोंड बघाया म्हणून रडत होतो. तुळशीरामाची माय गंगाबाई बाबाला म्हणाली, मार्तंडा पोराला घेऊन जा, मायचं तोंड बघू दे. बाबा म्हणाला, होय गंगाबाई, पर दामच नाही, म्या काय करू? आम्ही लातूरला या पराती इकून गाडी खर्च भागवत बाबा दादा अण्णा गेलं. मला तर माईची लई याद येत होती. तवा भाऊ घंगाळ घेऊन तुळशीरामाकडे गेला, पर त्याची बी लई हरबड चालली होती.
तवा बाहू घरला आला आणि मला गळ्याला लावून रडू लागला. काही दिवसानं दादा, अण्णा, बाबा आले. मला परदेशी लेकरू म्हणून समजेच माया करू लागले. मला बी वाटलं माय मेली ते बी बरं झालं, समदे आता माझी मायाच करतील. हळूहळू माय मेल्याचं दुःख आम्ही विसरू लागलो. पर माय मेल्यानं घरात लई हरबड होऊ लागली. माय होती तवा एक हाती कारभार होता, आता समदेच कारभारी झाले. बाबानं घिसड्याला एक म्हैस विकली म्हणून दुसरी म्हैस बी दादानं विकली. दादा बाबाचं भांडण सुरू झालं. तुला कारभार करता येत नाही, मी कारभार करतो असं दादा म्हणाला. वरचीवर हरबड लईच वाढत गेली आणि एक टाईम बी पोटभर जेवाय मिळणार झालं. म्हणून दादा, अण्णा, बाहू कधी टोळी संग तर कधी एकलेच तिरगाय जाऊ लागले. मुचू चोरी करणाऱ्याची आठ दहा जणांची टोळी असते. त्यातला एक माणूस समद्याचे बिराड राखतो तर एक सैपाकी असतो. बाकीचे किस कापणाऱ्या संघ जातात, कारण एकालाच किस्सा कापता येत नाही. त्याच्या संघ कमीत कमी तीन चार जण असतात. एक जो असतो तो कोणाकडं पैसे जास्त आहेत, कोण कुठं काय विकत घेतो याच्याकडं ध्यान ठेवतो. जास्ती पैसे खिशात ठेवल्याचे पाहिले की त्या माणसाच्या माग माग राहायचं एकाचं काम असतं. पैसेवाला गर्दीत गेला की तो सोबतीच्या साथीदारांना इशारा करतो. साथीदार हळूहळू मागे येतात. पैसेवाला कुठं बाजार घेण्यासाठी लई गर्दी असं तिथं, नाहीतर देवदर्शनासाठी गेला तर लईच चांगलं. त्या गर्दीत दोघं तिघं टोळीवाले पुढं होतात आणि एक दोन मागं होऊन गर्दी करू लागतात. जो किसा कापतो त्याच्या दोन बोटामध्ये पती असते. तो चटकन त्या गर्दीत त्या माणसानं जिथं पैसे ठेवलेत त्याच्या खालच्या बाजूला पतीने खिसा कापतो आणि पती चटकन तोंडात टाकून जिभेच्या खाली धरतो. दोन बोट खिशात घालून नोटा खिशाबाहेर काढतो. त्याचा मागचा साथीदार चटकन त्याच्या हातातलं पैसे घेऊन पसार होतो. मग एक जण थुकतो नाहीतर खा करतो आणि निघण्याचा इशारा करतो. सगळेच निघून पसार होऊन ठरलेल्या जागी जमतात. एक एकदा गर्दीत पैसेवाला सापडला नाही तर टोळीवाले बस स्टेशनाला जातेत, लाईनीत मागं पुढं करतेत. तोंडाला आलं की पुढचे लोक वर बी जातात.
नाहीत, खाली बी येत नाहीत. पुढं चला पुढं चला असा कालवा करतेत. तेवढ्या वेळातच किस्सा मारून टोळीवाला पसार होत्यात. पण धरलं तर लय मारतेत. म्हणून कवा कवा किस कापाया बारक्या पोरांनाही शिकवत्यात. जर बारकं पोरग किस कापताना धरलं गेलं तर संकट असलेलं एक दोन लोकच दुसरे मारण्याआधी मारू लागतेत, लाता बुक्या घालतेत. इतकं मारतेत की लोकांना वाटावं की हे साध्या कपड्यातले पोलीसच आहेत. मारताना शिव्या देतेत, चोऱ्या करतोस का भाडकाव, एवढ्या बारक्यापणी खिस कापतोस, असं म्हणत लोकांची नजर हेरतेत. तवा आमच्यापैकी एखादा पुढं होऊन म्हणतो, जाऊ द्या साहेब, लय मार खाल्लाय, बारकच हाय, असं करून टोळीवाले त्याला सोडवित्यात. कवा कवा तर पोलीस ठाण्याला उगीचच घेऊन चला म्हणून आणतेत आणि नेताना एखादं गल्लीबोळ बघून सोडून देतात. बारगावचे लोक लय हरामी होते. पोलीस धरायला आले की पळून जाऊन पिवळ्या कोपाट्यात कपारीत दडून बसायचे. घरच्या बायांना मात्र ठिकाणा माहीत राहायचा, म्हणून त्या आपल्या माणसाला भाकरी पोचीत करायच्या. बारगावला झडतीला पोलीस आले की बाया खवळायच्या, म्हणायच्या, ए साहेबा, घरात घुसायचं काही काम नाही, घरात कुणी गडी माणूस नाही. तरी बी कवा कवा बायांना तुमचे नवरे कुठं गेले म्हणून मारत आणि घरात घुसत. तवा घरापाशी बांधलेली मोठमोठी कुत्री त्यांना धरत. त्यांच्या बुकण्यानं पोलिसाला झडती घ्यायचा त्रास व्हायचा, म्हणून चिडून पोलीस पहाटच येऊन समद्याला धरायचे. तवा बाया लेकरांना समद्याला बदडायचे. कवा कवा बारगावचे नामदेव तुकाराम झालं तर आमचा दादा अण्णा मासं धराय म्हणून नदीवर जायचं सोंग करायचे. मग नदीच्या कडेला शेळ्या मेंढ्या बकरं चरत दिसले की त्यातलं चांगलं बघून एखादं धरायचे. असंच एकदा दादानं एक मोठं बकरं धरलं. त्यानं ओरडू नये म्हणून बकऱ्याच्या जिभेला काटा टुचविला. मग लवणा लवणाने आणून नदीच्या पाण्यात टाकलं. त्याला तसंच जिथं पाण्यात बुडवलं आणि दोन्ही मांड्यात गच्च धरलं. मग मासं धरू लागल्यावानी करत नदीच्या कडकडनं सरकवू लागला. तवा धनगरानं दादाला पाहिलं, बर बकर समदच पाण्यात बुडलं होतं. रात्रीच्याला मेलेल्या बकर घेऊन दादा घरला आला. बकऱ्याचं खांडखुंड करून वाटे घातले. शाळेत माझ्या बरोबरचे समदे चांगलं राहायचे आणि मीच तेवढा वंगाळ राहायचा. गुरुजी विचारायचे, कोण कोण आंघोळ केली नाही, कोण कोण कपडे धुतले नाही, ते उठून उभा राहा. तेव्हा मीच एकटा उभा राहायचा. मला गुरुजी कधी कधी मारायचे तर कधी उठबशा करायला लावायचे. त्यानं मला आंघोळ रोज करावी लागू लागली. त्याचं मला लई वाईट वाटायचं. कधी कधी गुरुजीचा मार बसू नये म्हणून मी नुसता करदुडाच वला करून जायचं आणि गुरुजीला दाखवायचा, बघा गुरुजी मी आज आंघोळ करून आलाय, माझा करदुडा वला हाय. सुट्टीच्या दिवशी नदीला जायचं, कधी कुडतं धुवायचं ते वाळवायचं, कुडतं वाळल्यावर मग चड्डी काढायचो, नागो वाहून धुवाव तर खडकाला लई बाया यायच्या, त्यामुळे लाज वाटायची. मग दुसरी चड्डी नसल्यानं अंगातली चड्डी काढून चड्डीच्या जागी कुडतं गुंडाळायचं आणि चड्डी धुवायची. साबण कधीच मिळत नव्हता. माझं साबण म्हणजे नदीच्या जवळच इंगळेच्या डवाची चिकन माती, त्या मातीनं कुडतं चड्डीत घासायची, कपडं निर्मळ निघायचं. मी शाळेतच आल्याबरोबर वर्गातली पोरं असायची, पात्रुटाचा लक्ष आला म्हणून चिडवायची. मी गुपचूप एका कडेला धरून आणल्यासारखं बसायचं. बाळाचारी गुरुजी एक दोन काढून द्यायचे आणि मी गिरवायचं. शाळेत काही पोरं मला लक्ष्मण ताता म्हणायचे आणि चिडवायचे, लक्ष्मण ताता खेकड्याची आमटी खाता. तेव्हापासून शाळेत मला समदेच लक्ष्मण ताता म्हणायचे. मला त्याचं काय बी वाटायचं नाही, आपण पात्रुडाचं हाव म्हणून पोरं चिडवत्यात असं वाटायचं. तसा राग यायचा, बरं मी गप्पच बसायचा. घरी कोणाला सांगाव तर घरचेच मला शिव्या द्यायचे. शाळा शिकावं वाटलं तर शिक, नाही तर जनावर राख म्हणायचे. बाबा कधी कधी रातच्याला आला की तुला काय येतं ते सांग म्हणायचा. मी बाबाला मोठमोठ्या आवाजात आधी जनगण मन नायक जय हे म्हणून दाखवायचा आणि पुन्हा उजळणी म्हणायचा. बाबा खुश व्हायचा आणि म्हणायचा, माझं पोरगं हुशार झालं, पुढं मास्तर होईल, समद्या पेट्यात माझं पोरगं हुशार हाय, असं बाबा समद्यांना सांगायचा. पर जातीतले समदे साळत काय पडलंय मुचू करायला शिकव म्हणायचे. मला बी वाटायचं आपण चोऱ्या केलं तर चांगलं राहायला मिळल, कुठल्या बी जत्रेत जायला येईल. बरं धरल्यावर मार खावं लागतं म्हणलं की शाळाच बरी वाटायची. मी शाळा शिकू लागलो म्हणून आमच्या शेजारच्यांनी देखवायचं नाही आणि मुद्दाम बाबाला सांगायचे, मारतंडा लक्ष्मणाला चोऱ्या करायला शिकव, शाळा शिकून आपण काय करणार हाव. एकदा तर भारागावचे लोक मला चोऱ्या करायला मागण्यासाठी आले होते. मारतंडा लक्ष्मणाला आमच्या पाळात टोळीत दे, एका वर्षात त्याला खिस्तंग मातायला शिकवताव.
तुझं घर आनंदात भरलं, भरपूर कमाई होईल. बर, माझ्या बाबानं पक्क ठरवलं की लक्ष्मणाला शाळाच शिकवणार. बाबा त्या वेळेस कुणाचंच ऐकायला नाही, म्हणून मी शाळा शिकलो, नाहीतर मी ब्याच चोर म्हणूनच राहिलो असतो. मी दुसऱ्याला गेलो तेव्हा पुस्तक नाही म्हणून गुरुजी मारायचे. मी बाबाला सांगून कटाळलो. अखेर बाबानं मालकाकडून उचल पैसे घेतला आणि लातूरला जायला निघाला. तवा गुरुजीकडून पुस्तकाची चिठ्ठी मी बाबाला दिली. त्यानं लातूरला जाऊन पुस्तक, वही, पेन आणलं. त्या दिवशी लई भुशारीनं कुडत्याला पेन अडकवून फिरलो. बाबा म्हणाला, पुस्तक आणि वही नीट सांभाळ, नाहीतर मारीन. पुन्हा एकदा चामल्याच्या मळ्यातून रोट्या नेण्यासाठी बाबा आला. तवा विचारलं, पुस्तक चांगलं ठेवलंस का? दाखव. बाबानं होय बघितली आणि जोड काढून मारू लागला. मला बोलू बी देईना. म्हणू लागला, वही का खराब केलास? पेन काय तुला खराब करायला दिलते का? लय लाता बुक्या घातल्या. तवा बाहू आला. मी जा जाऊन बाहूच्या अंगावर पडलो. बाहूनं माझी कड घेतली. तवा बाबानं त्याला बी शिव्या दिल्या, नवी वही खराब केलं या, त्याच्यासाठी मालकाकडून पैसे घेऊन वही पुस्तक आणल ती का? पेनने वहीवर लिवलं या. तवा बाहू म्हणाला, पेन लिवायसाठीच राहतंय वहीवर. पण बाबाला भरोसा आला नाही. त्यानं सुताराच्या शिकलेल्या पोराला विचारलं. ते बी म्हणाला, तुमच्या पोरानं पुस्तकातलं शुद्ध लेखन लिवलं या. मग बाबा म्हणाला, उगीच मारलं तुला, आता गप बस.